फेकून द्यायचं काय, शिळ्या भाकरी खायला लागली.
मग
मग तशा का की गरम करून खायला खाती
गरम करून खाते ना.
का असं का?
मला कडक भाकरी आवडते, त्यामुळे मी कडक करते, गरम नाही करत.
हाय तू हाय न्यू
बाय. फोन आलाय.
कुठे फोन कोणी
बंद करा की मोटू पतलू.
धर आणू मोटू पतलू बघ धर. आणि तर मस्त आंघोळ बिंघोळ करून तयार झाले बाबा. काय का आणू जीन्स
आणि रुसले.
धर, कार्टून बघत बसा इथं.
सकाळ सकाळी काय झालं अनुला?
लाईट नाही ना त्यामुळे तिथं हे चाललं नाटकं सगळे. बघ गप जे लावलंय ते
ती गाणे लाव म्हणत असं नाचायला.
गाणे लावू दे. बघ हे असं करते मग ती. काय म्हणते न्यू
मसाले भात.
इंद्रायणी का
हम्म.
एवढाच टाकते माझ्या अंगावर.
दोघं तिघं ते आपण.
दोघच जण आपण ना
तुम्ही नाही.
मी आहे की काय बघ नाही बघ पाट आणून दिलं मला म्हणते बस.
<laughs> किती हुशार बाळ आहे माझं. आता ती नाचन तिकडं आहे ना बबलू?
हम्म.
ते इतकी सुंदर कोणी होई दंग.
घालून आली ती. टमॅटो बटाटा टमॅटो बटाटा दोन मिनिटात होईल भात ना का नाही? भात ठेवायला किती वेळ लागतो? मस्त परतून घ्या. हे तर बघ येडच आहे.
डान्स करते ती.
असं उड्या मारते करते का माकडावानी.
अनुची आवडती गाणे बाबू. काली बिंदी काली कुर्ती घालून आली ती.
कांदा मसाला आणि मिरची पावडर ना मिक्स.
मिक्स मिक्स माझे आहे.
तुमच्या पाठीशी. अरे ते बंद कर न्यू, कॉपीराईट पडते त्या गाण्यामुळे. रे वांदवायचे त्या आम्हाला.
अनु बंद कर वादे गाणं.
अनु फोन बंद कर ग बाबू. मीच बंद करतो. ए जा तिकडे,
कमी आवाज करून द्या ना घरी.
आवाज कमी कर ग नेमकी. अब सबको मिला है तू ही है तांदूळ कुठे आपले तांदूळ?
हे काय धुवायचे त्याला.
इंद्रायणी
शेतातले तांदूळ येते.
आयते मला जा दोन घे
मी तुला नाही सांगत आहे.
शेतातले तांदूळ, त्याच काय मला माहीतच नाही. ए अनु, अनुडे, ए अनुडे, अनु अनु अनुच्याच नादात असते. अनुडे, ए अनु, अनु इकडे इकडे की. कोण मारलं बाबू तुला? कोण मारतं? कोण मारतं? नाव सांग मला, नाव सांग. कोण मारतं माझ्या बच्च्यानं? हम्म हा तुझा फोटो काढतो इकडे बघ. स्माईल कर, स्माईल कर, हास असं कर. <laughs> तिला म्हटलं असं कर, ती दोन दोन हाताने करायला लागली. ते ठेव, ते ठेव, ते उद्योग नको करू. नाही तिथं, नाही तिथं नको उद्योग करू, ठेव. तांदूळ घेतले दोन मी.
काय तू काय नको करू, तू तिकडं हो जा, हो तिकडं.
पप्पाचा बच्चा आहे तो. चल पप्पाचा बच्चा, पप्पाचा बच्चा हो. ए सॉरी
चाकू घालीन ती डोक्यात.
लेडी ती ऐकत नाही का बस. काय बाबा अहो पण आले आता हलवायला.
तिकडं हो.
बा
तुला कळतंय का बस करते ते?
तिला सगळं कळतंय. तिला काय एडी समजते का रे तू?
एडीचे ती, एडीचे तू एडी.
आणि तू एडी आहे? नाही ग, माझा बच्चा आहे तो.
चल बा बाजूला हो, चल चटका बसला नाही तर चुलीपाशी.
पप्पाचा बच्चा आहे तो हुशार. हो हो काय घाबरत, नाटकं करते एक नंबरची. हम्म. कोण चटका देतो तुला?
थांब थांब थांब, हिला चटका देते, थांब थांब, हिला चटका देते, थांब.
मीठ राहिलं, मीठ विसरशील बाई.
काय तू टाकत आहे?
हा दे. साधाच मसाले भात आहे, मस्त होईल ना का? इंद्रायणीची चव चांगली लागते तांदूळची ना. हे बघ कसं नाटक करते, हे बघ, हे बघ कसं नाटक करते.
इंद्रायणी इंद्रायणी नाटके पाहते तिले.
टाक आणू मीठ, टाक टाक आणू मीठ, चल असं टाक, नाटक कर, टाक असं.
सर कोथिंबीर राहील टाकायची.
झाल्यावर टाक की, झाल्यावर टाक ना.
झालं कुठे टाकू
सर बबडू अजून सर चटका देते मम्मी, मम्मी चटका देते. मग तुला माहिती आहे ना मम्मी चटका देते, कशी चटका देते का? आई गेली आतमध्ये, जायला म्हणून नाश्ता करायला जा. कोथिंबीर तर हिला लागतेच प्रत्येक ह्याच्यात.
मग?
तेरे बिना जीना पडे ओ दिन कभी ना आए. <laughs> अरे ते गाणं नाही बोलणार मी. <laughs>
कोणतं गाणं आहे ते?
नको ह्या ब्लॉगमध्ये गाणं नाही बोलायचं, मी तुला नंतर सांगतो.
<laughs>
<laughs> तेरे बिना
आता तुम्ही म्हणणार होते, मला माहिती आहे ना. तेरे रश्के
तू गप गप नको ना बस जाऊ, मग मला ते असं गाणं आठवतं मग मला.
ब्लॉक करतानाच आठवतं का?
हम्म मग मी एकटा गप्पा मारत असतो ना, मग मला आठवतं गाणं. तू काय गप्पा नाही मारत माझ्यासोबत.
तेरे रश्के. अरे मला चावला.
<laughs> तू झाली येडी.
हा ना का नाही? इथं बघ, इथं गाणं लावताना नाचतो नुसतं. ए नीट नाच. काय
काय झालं बबलू? बुबू आहे.
भू कुठे भू? दाखव भू कुठे, भू कुठे, कुठे भू? हा मुंगी आहे ना. नेऊन भात टाकला आता. थोड्या वेळाने आपण बघूयात भात कसा झाला ते शिजल्यावर.
मस्त आपला भात शिजल.
हा ना, शिजल्यावर बघूयात.
हम्म.
हम्म तोपर्यंत वेट करू का मी?
हा,
मला भूक लागली ग. I hate waiting.
आता याला जास्त नाही टाइम लागत, लगे लगेच शिजतो हा.
लगेच शिजतो. ठीक आहे, मग पाच पाच मिनिट वेट करायला का जातं मला? बघूयात आपण भात झाल्यावर आता.
हम्म.
Okay, bye bye.
Bye bye.
आपले भात शिजून झाला आता ना न्यू.
हा.
बघूया आपण भात कसा झालाय ते. मसाले भात मस्त. वाटाणा पाहिजे होता ना का न्यू त्यात?
हम्म. झाला आपला भात मस्तपैकी.
इंद्रायणीचा आहे.
तो ना असाच होतो, चिकट चिकटच होतो तो.
हम्म इंद्रायणी मग त्यात तर माझ्या जास्त येडे चव महत्वाची, बाकीचं जाऊ दे.
हम्म.
काय करते? पाय कायला पडले? <laughs> काढ की चुलीवून आता, गरम होईल की तू.
राहू द्या ना तोपर्यंत आराम,
ओके,
तोपर्यंत आपण चपाती खाऊ.
चपाती <laughs> नंतर भात खायचा का?
हा, माझी भाकर जाईन जळून तुमच्या ना, जळलीच.
नेऊन बघा भाकर कशी खाते, शिळ्या भाकरी बघा कशा खाते गरम करून.
मग काय होतं त्याला, फेकून द्यायचं काय?
हम्म फेकून द्यायचं काय? शिळ्या भाकरी खायला लागली मग तशा का की गरम करून खायला खाती
मग गरम करून खाते ना.
का? असं का?
मला कडक भाकरी आवडते, त्यामुळे मी कडक करते, इथे गरम नाही करत.
काय तू
तर गाईज, कशी वाटली तुम्हाला आमचा मसाले भात? कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनल नवीन असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कुठं असतं सबस्क्राईबचं बटन?
खाली
<laughs>
काय
आणि बेल आयकॉन, बेल आयकॉनवर टच करा. हे पाणी नको टाकू.
बेल आयकॉनवर टच करा, म्हणजे आमचे नवीन नवीन ब्लॉग आले तर तुम्हाला नोटिफिकेशन पडेल.
बाबास का बस हात दे.
आ चल जेवते का मी आता, मला भूक लागली आता.
झाला आपला भात. बघितला तुम्ही भात कसा आला ते. चल नेऊ, bye bye
comment करून नक्की सांगा. Bye bye.
bye bye, tata, see you.